तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलेलो आहोत पा <clears throat> पार्टी आहे इकडे आमच्या मित्रमंडळींची. एक वेळ याआधीसुद्धा आम्ही इकडे पार्टीला आलो होतो, पण तेव्हा फळं वगैरे नव्हती. आता फळं लागलेले आहेत आणि आपले मित्रमंडळी गेलेत <clears throat> संत्री तोडायला. ठीक आहे, तर आपण आज इकडे आलेलो आहोत पार्टीसाठी आणि खूप छान असं शेत आहे सौरभ भाऊचं. सौरभ भाऊच्या शेतात आलेलो आहोत आपण. सौरभ भाऊ कोणते सुद्धा मी तुमची ओळख करून देतो. आणि एक सगळ्यांचं भेटणं होतं आणि त्यानंतर काहीतरी एक वेगळ्या ॲटमॉस्फिअरमध्ये आपण जातो, थोडा मजा येते सगळ्यांना भेटून. तर त्यानिमित्ताने आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला गेलो होतो आणि तो ते सुद्धा तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळालं. <coughs> आणि अशा पद्धतीने आपला मोबाईल पडला होता. तर मोबाईल का पडला, कारण आपण स्टँड आणला नाही घरून. आम्ही थोडा बाहेर गेलो होतो फिरायला, तर तिकडनं इकडे आलो. तर मी आहे ना हे असे हे जे असतं ना तुरी, तुरीच्या याच्यावर हे या काय म्हणतात काडीवर मोबाईल अटकवलेला आहे. ते तुम्हाला आता पाहता येणार नाही, पण तुम्हाला सांगतोय मी. ठीक आहे, तर आता तुम्ही पार्टी एन्जॉय करा. कशी पार्टी चालते आमची ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. आणि आपण शेतसुद्धा पाहू थोडं, जे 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 काही आपल्याला दाखवतं आहे ते छान छान सुंदर सुंदर अशा गोष्टी शेतातल्या ज्या असतात त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवणार. ठीक आहे, चला.
अरे याला शिलाव कसा आता हे? मोसंबी आहे.
सी I डीत एखाद्याचा शोध घेतात त्याप्रमाणे गोड संत्र्याचा शोध घेण्याकरिता संपूर्ण शेतात सुटलेले हे आमचे सी आय डीतील तीन पात्र, दया, अभिजित आणि फेडरिक.
अ भाऊजी, अ भाऊजी इकडे या.
एक देवा मस्त गोड वाटत आहे. गोड आहेत का?
अर्ध खायनं एक कशाला
पहा मित्रांनो, आमच्या सौरभ भाऊच्या शेतातील हे संत्र एकदम गोड.
फवारणी गिवारणी केलेली आहे का रे येडे हो?
फवारणी नाही याच्यावर, कशाची फवारणी?
फवारणी असेल तरी खाऊन घ्या, काय नाही असं.
आता कोणती फवारणी?
<laughs> चला.
खेळ असो, पूर्ण आयुष्यामध्ये खेळ तर खेळायलाच पाहिजे. मित्रांसोबत असं बाहेर कुठंतरी थोडा वेळ सोबत घालवणं, सोबत जेवणं. एका चांगल्या सर्वेनुसार असं म्हणण्यात येते की आपलं आयुष्य जर वाढवायचं असेल तर मित्रमंडळी वाढवा, मित्रांमध्ये वेळ घालवा. मित्रांमध्ये वेळ घालवल्यानं आपलं आयुष्य वाढते. अनेक रोगांपासून आपण दूर राहतो, निरोगी राहतो आणि फ्रेश राहतो विशेष म्हणजे. नाही तर व्हेज नॉनव्हेज खाणं आपण घरी नेहमीच खातो, सोबत मित्रांसोबत जेवणं हा भाग फार महत्त्वाचा असतो.
हम्म बोटी बाटी आणि बाटली.
हम्म
तर मित्रांनो, याआधी सुद्धा या शेतात आम्ही आलेलो, मागे एक वेळ पार्टी केली होती आम्ही, तर तेव्हा सुद्धा आलो होतो, पण तेव्हा फळं लागले नव्हती तेवढी, तेव्हा सुरुवात होती नेमकी. आणि आज फळं लागलेली आहेत. तर अशोक वाटिकेत जसं हनुमानांनी प्रवेश केला होता ना, तसे हे सुटलेले आहेत. आता सौरभ भाऊची ही अशोक वाटिका किती टिकते आपण पाहू, कारण आम्ही चार पाच जण आहोत, तर त्याच्यामुळे त्याचा आम्ही पेटवणार नाही आणि उद्ध्वस्त सुद्धा करणार नाही.
पण आम्ही पेटवणार नाही, आम्ही खाऊन जाणार आहोत.
ठीक आहे, आपण त्याचं जसं आहे तसं व्यवस्थित पद्धतशीरपणे खाऊ आणि पार्टी करू आणि जाऊ. ठीक आहे.
निसर्गातील हे सुंदर दृश्य पाहून मन कसं प्रसन्न होऊन जातं ना.
लो ना भैया, तुम्हाला मिळत नाही का भाऊजी?
तर सर्वात आधी तुमची मी सगळ्यांची ओळख करून देतो.
पडत काय देखे सर पडगो मन के
हे पहा, हे आहेत आमचे भाऊजी कुंदन राठोड, आशिष जाधव आमचे पुतणे, यांना तर तुम्ही ओळखतात.
पडो काही पडगो ते पडो
आणि हे आहेत आमचे भाऊ, मोठे भाऊ मेहमूद शेख. ठीक आहे, आता यांचं सुरू आहे इकडे संत्रे शोधणं, उर्फ सायबुदा असं
उर्फ साहेबुदा.
महबूब शेख कोई नहीं पहचानता उसको.
उर्फ नाव आहे यांचं, सायबुदा म्हणतो आम्ही त्यांना. मेहमूद शेख असं कोणी ओळखत नाही त्यांना, कुंदन भाऊजीला ओळखतात, कुंदन कुंदन म्हणून.
साहेबुदा म्हणून सब. हो, ओळखतो.
म्हणजे जेव्हा कोणाच्या खिशात रुपया नसतो मित्रमंडळीच्या, तेव्हा सर्व खर्च हे साहेब करतात, म्हणून साहेबुदा साहेबुदा असे झाले
हो, सायबुदा,
हम्म राईट.
साहेबुदा ते.
हो बरोबर. खरंच आहे, तूप टाकलं त्याच्यात.
तूप टाकलं ना
मग काय आहे? हे काय आहे?
बाप रे बाप, आज श्रीमंत झालो मग आपण.
हे काय काय?
काऊ भी
आज मोठी पार्टी आहे, श्रीमंताची पार्टी.
आज मोठी पार्टी आहे, श्रीमंतांची पार्टी असल्यासारखं झालं. तूप टाकून सुरू आहे.
हो, पाणी त्याच्यासाठी थांबलो.
पाच दस मिनिट पंधरा मिनिट.
करा.
इथे चिकन मॅरिनेट करणं सुरू आहे. हे आहेत आमचे आशिष भाऊजी, जे आमच्या सगळ्यांसाठी अगदी प्रेमाने आज चिकन बनवत आहेत. आणि त्यांचा हात कुठल्या पळीपेक्षा कमी नाही बरं का, उलट त्यापेक्षा मोठाच आहे.
इतना इतना जो भाजी ये मैं खाऊंगा, बाकी सूखा पीछा नहीं. जितने का भाई काम नहीं.
तुझं नाव काय?
जय जय
हा, जय. पूर्ण नाव काय?
जय संतो डेंगळे.
जय
जय संतो डेंगळे.
संतोष ढेंगळे. आणि तू काय करतो इथे?
काय नाही, शाळेत शाळेत गेलतो मग.
शाळेत जाऊन आला?
हो.
अच्छा, ही शाळा कोणाच्या?
त्या पोराच्या नाही आहे का?
तुझ्या पण आहे का?
हो.
म्हणजे पार्टनर पार्टनर आहे का तुम्ही? बिझनेस पार्टनर आहे का?
हो.
आणि असं एकच पिल्लू दिलं तर मग ते विकून अर्धा अर्ध घ्यायचं असं?
नाही बटे.
बटाईनं, हो ना, बटाईनं म्हणजेच अर्धा अर्धा असं, निम बटाई.
हो. हं.
हो की नाही? किती आहेत तुमच्याकडे शेळ्या?
शेळ्या मोजलं नाही, हे पाच पिल्ले, चार शेळ्या, नऊ.
हां हां अच्छा अच्छा, पाच बकरे आहेत असं.
हम्म.
मस्त.
बकरे आहे दोन, दोन शेळ्या.
हो. तर मित्रांनो हा होता जय आणि जयच्या या शेळ्या आहेत पहा. म्हणजे आत्तापासूनच त्यांचा बिझनेस सुरू झालेला आहे. म्हणजे दोघा दोघा जणात आहेत म्हणतात आणि फार फायदा आहे यामध्ये. ते शाळेत वगैरे सुद्धा जातात आणि पार्ट टाईम म्हणून मग कधीतरी ते इकडे सुद्धा येतात. असं काहीतरी त्यांचा तो टायमिंग टाईम मॅनेजमेंट करून ते दोन्ही गोष्टी समतोल साधत आहेत त्या दोन्ही गोष्टींमध्ये. तर अशा प्रकारची आपली पार्टी. जय इथेच या शेतात किंवा इकडेच कॉर्नरला राहतो, तर इकडे तो शेतात येत असतो शेळ्या वगैरे चारण्याकरिता, कारण इकडे पाला वगैरे आहे, चारा आहे त्यांच्यासाठी. तर अशी आपली पार्टी सुरू असते आणि तुम्हाला काहीतरी चांगल्या गोष्टी, काहीतरी वेगळं दाखवण्याचा हा आपला छोटासा प्रयत्न होता. ठीक आहे, चला आता आपण जाऊ पार्टीकडे.
ए चाकू आहे का चाकू?
आज आमचे एक्स वाय झेड मित्र न आल्यामुळे काड्या मोडून पेटवायची जबाबदारी ही सर्वस्वी सायबुदाने स्वीकारलेली आहे.
बाप.
भाऊ, प्रत्येकाला काही ना काही काम दिलेले आहे. तुमच्याकडे सध्या काय काम दिलं गेलेलं आहे?
हे धूत आहे भाऊ, चाकू चाकू धूत आहे, चाकू आणि
काय? अच्छा, सगळं हे हेच साफसफाई. तुमच्याकडे हलके हलके कामं का देतात बरं? तुमच्यावर विश्वास नाही का? एखादी महागडी वस्तू तुमच्या हातात दिली तर तुम्ही नुकसान करसाल असं वाटतं का सगळ्याला?
काय माहिती आहे.
ए तिथून एक फातर घे. थोडे ऑर्डर पाईपलाईन वर पाणी. देखो वो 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 सलिया ऊपर का गज तोड़ लेने.
लांबे लांब कट फक्त.
भाजी दर्शक वेट करा, आता उरकवतो.
मित्रांनो हे पहा, इकडे सुरू आहे भाजी बनवणं आणि इकडे जे मसाला वगैरे आहे ते बनवतात. आता पाहूत आपण. हे पहा, कॉम्पिटिशन लागलेलं आहे तिकडे, कोण चांगलं कापणार असं. चला इकडे आपलं हे चालू आहे. एकदम कलेजी आहे ती, कलेजी भाजत आहेत ते बरोबर ठेवलेत त्यांनी आता वरती. हळूहळू हळूहळू चटका वगैरे नका लागू देऊ फक्त.
विचार
इकडे मरच्या टाक. हा वडचा भाऊ आखी की जाय केली
नाही जात.
त्यांना गेले.
त्यांना गेले समोर. हा, मग त्यांच्याशी.
चला आता बारी आलेली आहे चिकनची.
कुठं
भाऊ डायरेक्ट कसं बघ,
काय कसं
नाही म्हटलं उडल ते असं म्हणत होतो.
कुठं उडालं?
नाही तेच म्हटलं पडल सावकाश जरा.
याला झाकायला काही नाही ना ते.
अरे झाकायला काहीतरी पाहिजे होतं यार.
तिथून जाऊन कंप्लेंट नोंदवा ना. चालते चालते चालते, ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे, ठेवतो दाजी. हो,
मित्रांनो, आता कॉलवर असा विषय सुरू होता की आशिषच्या एका मित्राचे आहे ना सतरा हजार किती पाचशे सतरा हजार नऊशे एक रुपये एका क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन वेबसाईटमध्ये त्यांना असं सांगितलं गेलं की दोन हजार रुपये तुम्हाला आम्ही पर डे देऊ, तुम्ही सतरा हजार रुपये आता इन्व्हेस्ट करा, तुम्हाला दोन हजार रुपये पर डे देऊ.
नऊ सतरा हजार नऊशे एक रुपये.
अशा आमिषाला बळी पडून त्यांनी सतरा हजार नऊशे रुपये दिले आणि आता त्यांचा काही थांगपत्ता नाही. तर अशा कुठल्याही वेबसाईटला आहे ना कुठ कोणालाच म्हणजे प्र हे द्यायचं नाही, म्हणजे रिॲक्ट करायचं नाही.
आणि विशेषतः म्हणजे जे माझा मित्र आत्ता मला संपर्क साधत होता त्यांच्यासारखे सात आठ कर्मचारी, ते सुद्धा न्यायालयातले कर्मचारी आहेत, ते लिपिकीय संवर्ग कर्मचारी आहेत, त्यांच्यासोबत अशी फसवणूक झाली.
हो, तर ते कसं हां
माणूस कोणत्याही शिक्षणाचा आणि आमिषाचा कुठेही संबंध नाही आहे, अशी फसवणूक होत असतात.
कुठे संबंध नसतो, एकदा मनात लालच आली तर तसं होत असतं ते.
हा, त्याच्यामुळे प्रत्येकाने सावध राहावं.
हां, सावध राहणं फार गरजेचं आहे, नाही तर आपल्याला पर रोज पैसे मिळणार असं रोज पैसे कधीच मिळत नसतात. टेस्ट घेणं सुरू आहे इकडे, एक चवीपुरता.
कडक
कसं झालं सांग? शिजलं?
नाही नाही शिजायचं आहे.
बढिया. दर्शक सीधे दा.
शिजायचं आहे. अच्छा,
हा दर्शक दस मिनिट फक्त,
एक नंबर बस.
हो शिजू द्या.
थंडागार. हे इथे का द्या
दस मिनिट.
हो हो, कलेजी आई तेव्हा भाजलेली मी दाखवली ही,
देणार कलेजी भुंजे जुगून
पाय खाली
मस्त छान आहे, तोडून खा ना.
ते नुसतं.
हे पहा, हा आहे सौरभ भाऊ. काय करून आला भाऊ तू?
फवारणी मोसंबीवर
फवारणी काय फवारलं तू नेमकं? काय कोणतं औषध
फंगीसाईड, मायक्रोंजन फंगससाठी छाटणी केली, त्याच्यावर फवारणी काढावी लागते फंगसची.
फंगीसाठी? फंगस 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 ते निर्माण होते. अच्छा चल चल, आपलं झालेलं आहे जेवण तयार, जेवण घेतो.
हातपाय धुणे.
तुझ्यासाठी आलो आम्ही, शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी आलो तर.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो पहा, सगळा स्वयंपाक झालेला आहे तयार.
काकासाहेब पास करा.
काय काय पास करू का? तुम्ही पास झालेले आहात आजच्या परीक्षेत, कारण एवढी छान अशी भाजी बनवलेली आशिष भाऊने आणि घरून आणलेल्या आहेत त्याने चपात्या.
हा बरोबर. पाच इकडे ठेव ना.
तर आता आम्ही जेवणाचा आस्वाद घेतो. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असेल पार्टी वगैरे तर जेवणाचा आस्वाद घ्या, जीवनाचा आनंद घ्या.
मी पाच पोळ्या आणल्या आहे.
ठीक आहे, चला लवकरच भेटू नवीन एका व्लॉग मध्ये.
माणसं आहे एक दोन तीन चार पाच सहा पोळ्या पाच, लोक सहा.
बाय बाय. पोळ्या पाच लोक सहा आहे ना?
सहा. कैसे इंसाफ होगा?
मैं नहीं खाऊंगा, मैं चावल खाऊंगा. चलो
तू चावल खाएगा?
मी बी चावळ चावळ.
मी भी चावलच खाते.
रोटी किस किस को दूं मैं?
तुमको लगती होती ले लो.
दोन अय
ए मन मारे हा एक
अरे थांबा, थांबा, हाणू हाणू.
अर्धी अर्धी पोळी चकेन खावा.
रोटी होंगी. ए नासोडा मग काय म्हणजे तम खान फिकरे म्हणजे कुत्र्यान जावं.
हम्म.
मला जाऊन जरा.